आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भाच्याने मोठे विश्वासाने ठेवण्यास दिलेल्या पंधरा लाख रुपयांच्या रकमेवर मामानेच डल्ला मारल्याचा प्रकार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने उघडकीस आणला. या प्रकरणी मामा किरण सीताराम कुंभार, वय बेचाळीस, राहणार वांगी, तालुका कडेगाव याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडील दहा लाख साठ हजार रुपयांची रक्कम जप्त केली आहे. अटक केलेल्या कुंभार यानेच चिंचणी वांगी पोलिसात घरफोडीची फिर्याद देत चोरीचा बनाव केला होता. किरण वांगी येथील सुतारमळ्यात राहतो. सोळा जुलै रोजी त्याने चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात घरफोडीची फिर्याद दिली. चोरट्याने घरातील पंधरा लाख वीस हजार रुपयांची रक्कम चोरून नेल्याचे पोलिसांना सांगितले. गुन्हा दाखलही झाला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला या घरफोडीचा छडा लावण्याचे आदेश देण्यात आले. एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी ही घरफोडी उघडकीस आणण्यासाठी सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली पथक नियुक्त केले. पथकाने तांत्रिक माहितीचे विश्लेषण केले. पथकातील कर्मचारी अभिजित ठाणेकर, रोहन घस्ते यांना संशयित कुंभार याने चोरीची रक्कम लपवून ठेवून घरफोडीचा बनाव रचल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी कुंभार याच्याकडे चौकशी केली असता त्याने घरफोडीचा बनाव रचल्याचे कबूल केले. सहाय्यक निरीक्षक सावंत यांच्या पथकाने कुंभार याच्या घराची झडती घेत दहा लाख साठ हजार रुपयांची रक्कम जप्त केली. पुढील तपासासाठी संशयिताला चिंचणी वांगी पोलिसांकडे वर्ग करण्यात आले. या कारवाईत सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक फौजदार अनिल एनापुरे, सचिन धोत्रे, कुबेर खोत, अरुण पाटील, श्रीधर बागडी, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, सूरज थोरात, रोहन दस्ते यांनी सहभाग घेतला.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.